इकडे नवरा नवरी आलेले आहेत जोगेश्वरी आईच्या मंदिरात आणि हे आहेत Advocate शेखर कामथे.
तू टाक माझं हेल्मेट दे.
आणि तुझं नाव सांग. Advocate हा,
प्रणाली पाटणे. नाही, प्रणाली कामते असं बोलायला लागेल.
आज तू प्र कामथे झाली आहेस. Advocate प्रणाली शेखर कामथे, दोघं पण ॲडव्होकेट आहेत. आणि नाव घ्या आता, आता नाव घेत आहेत सगळ्यांनी ऐका हा.
व्हिडिओ करताय ना, मस्त रोज ऐकू.
हो,
पॉज करा, मला आठवत नाही.
आता आम्ही गावामध्ये मंदिरात जायला निघालेले आहोत. नवरा नवरी उखाणा नंतर घेणार आहेत, म्हणतायत नंतर घेऊ आम्ही उखाणा. तर चला आता आपण निघूया इथून त्यांची. आणि हे आमचे बाबा आहेत. आणि बाबा हे कोण आहेत? हे बाबांचे मित्र आहेत.
नाही, तेलंगे बाबा मित्र नाही, भाऊच आहे, भाऊ आहे त्याचा.
मग तुम्ही कुठे असता?
मी खरे खाली तिथे नारायण तेलंगे.
अच्छा, काय नाव? तेलंगे. तर हे आमच्या बाबांचे भाऊ आहेत, आमचे काका आहेत. पण काका मी तुम्हाला पहिल्यांदाच बघते.
नाही, हे जास्त आहेत.
हा,
ते आम्ही.
प्रणाली.
नाव घ्या परत घे तू.
बियाणे या आकाशात चांदण्याची चापून शेखररावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
हा, आता तुम्ही आठवतोय ना? आठवतोय ना?
रोहापासून नागोठण्यापर्यंत पेरली लसूण, प्रणालीला आणली गाडीत बसून.
एवढी लसूण पेरली. इकडे आमच्या शेखर भाऊंची वरात आलेली आहे. आमच्या अंगारळी गावामध्ये मारुतीच्या मंदिरामध्ये वरात आलेली आहे आणि इकडे बसलेले आहेत नवरा बायको. तर बघू. आणि या सगळ्या जणी आलेल्या आहेत, नवीन नवरा बायकोला बघायला आलेल्या आहेत, त्यांना नाव घ्यायला सांगितलेलं आहे. तर हे बघा, दाखवते तुम्हाला मी सगळ्या जणी. विद्यमान सदस्य.
नाचा नाचा नाचा. तर हे आमचे बाबा बघा डान्स करतायत. बाबा इकडे या, इकडे या बाबा.
चला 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 लवकर चला, वरात उसवायला चला.
तर हे आहेत आमचे बाबा, माझे सासरे.
अरे माझा बाळ चल.
हे आम-, माझे सासरे. बाबा इकडे या, इकडे या ना, इथे लाईट नाही नीट दिसत आहे. हे आहेत माझे सासरे आहेत. वाटत नाही आम-, माझे सासरे आहेत.
नमस्ते.
आम्ही आमच्या तिघी सुनांवरती त्यांचा खूप जीव आहे आणि आमचा पण त्यांच्यावर खूप जीव आहे. काय बाबा?
त्या माझ्या मुली आहेत, <laughs> सुना नाहीत, माझ्या मुली आहेत.
हम्म. <laughs> आणि अजिबात असं वाटत नाही की हे आमचे सासरे आहेत.
<laughs>
एवढे फ्रँक आहेत ना आमच्याशी, खूप चांगले आहेत आमचे बाबा.
हम्म.
बाबा तुम्हाला काय सांगायचंय का माझ्या व्हिडिओबद्दल?
काय सांगू, व्हिडिओ एक नंबर आहे, इतके मस्त करते व्हिडिओ, जबरदस्त.
Thank you बाबा.
ओके गुड.
आणि सांगा ना सबस्क्राईब करा म्हणून.
सबस्क्राईब करा आणि
बोला माझ्या सुनेच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या सुनेच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.
Bus, thank you.
आणि बाबा तुम्ही असंच आमच्यावर असंच प्रेम राहू दे, आमच्या सुनांवर, सुनांवर नाही तुमच्या मुलींवर.
मुली सुना नाही, मुली बोलायचं.
ठीक आहे, चला.
ओके.
ओके चला.